केलं नवा.
लागलो बेकला कळ नाही का?
कशाला बेकार लागला? कशाला बेकार लागला?
हा बाक वाटोळ करून ठेवलं या आईनं.
कश कश काय वाटलं केलं?
काय ठेवलंय?
काय काय केलंय काय वाटोळ?
हा सांगा काय केलं?
हा?
काय केलंय वाटोळ?
माझ्या नावावर दारूवाल्याचा लेबल चिटकावलं, सगळं गाव बोबलायला लागलं. गावात तोड दाखवाय जागा उरली नाही म्हणून धरलं दारू प्यायची बारी आली. काय बायला बायला बाग माझं वाटलं करून ठेवलं, अजून ताट घेऊन वर बोलती काय मला? आ?
सकाळ धरणं साधी चूल सुद्धा पेटवू दिली नाही का, काय करू दिलं नाही का? तर कुठे गेलती, कुणाला विचारून गेलती? मी म्हणलं पोरं यायची ती येतेली, त्यांना तर मला काय तर करू द्या, चार चपाती कालवण काय तर. शनिवार आहे म्हणलं, लेकरं येतेली, बारा वाजत आले ते. काय सुद्धा करू दिलं नाही. उभा धिंगाणा घातला निसता उभा. गेलती कशा पाय बोलायला तयार नाही. मग ह्या माणसाला सांगून कुठं जायचं आहे? कुठं जरी चाललं तर मी इकडं चालली तिकडं चालली. आ बोललं तर बोलायचं नाही, गुंगारा हाणायचं आणि परत म्हणायचं मला बोलली नाही आणि मला सांगितलं नाही. आ म्हणजे कसं माणूस करतय बघा. मला विचारून का गेली नाही, तिकडंच कशा पाय गेली, तिथंच का गेली, कशा पाय बाजरी खुडाय गेली, आ कशा पाय गेली? भावा भावानं बोलवलं म्हणून गेली ना. आ
तुझ्या भावानं बोलवू दे नाही ना बहिणीनं बोलवू दे, तुझं जाते म्हणून सांगायचं काम आहे का नाही घरातनं?
आ हाय का येतंय का उभं राहायला येतंय?
आ मला नाव उभं राहाय येऊ दे, तुझं काम आहे का नाही?
हम्म
मी चालली तिकडं म्हणून सांगून जायचं.
कुणाला?
आ कोणाला बोलली का तू घरात?
तुम्हाला? तुम्हाला काय
बोलली का कोणाला? आ
किती माणूस आहो तुम्ही हे हाय. आ पण तुम्हाला बोललं तर बोलायचं नाही.
किती बी असू दे. ए तुम्ही काय माझ्या दारात धरणं धरलंय? अरे बाजला. आ
ए बसा तुम्ही इथंच परत
काय बसा इथं?
बसा इथंच जाऊ ना,
वा बाजला दारात ना माया
कुठं जायचं नाही.
माया लावली कडून तुम्ही तिघांनी. आ तू सांगाल तशी ऐका येते काय?
हम्म मी सांगाल तशी ऐकायला येते माझं, कारण की त्यांना माहित आहे बाप किती आपला सुज्ञान आहे ते.
हा होय, चांगलं चुंगलं खाय घातलं तर म्हणते घातलं.
आ काय
औ
का धिंगाणं लावलंय व?
अरे पण त्याच्यावरच जागला की हे तुम्हाला गिलती सोडून तवा ध्यानात नाही आलं तुमच्या? कसं का असं बापानं खाय घातलं सांभाळलं नाही, आहेच पाहिजे. बाप नसला तर चालेल. औ आज काय खाताय तुम्ही तिघ मी बघतो.
तुम्ही नाही आम्हाला आज करून दिल्यावर आम्ही उपाशीच मरल.
मग काय करताय?
एका दिवसानं उपाशी लगे मरतय काय माणूस? एक दिवस नाही खाल्लं म्हणून नवा एक दिवस नाही खाल्लं म्हणून मरतय काय?
हं? काय तुम्ही करणार आहे तीच बघणार आहे मी. हं.
आ
कसं तुम्ही चूल पेटवताय, घरातनं पिठा आणताय, तेल तिखट काहीच देत नाही तुम्हाला.
कोण घेतय बघतोच मी. हा अरे बाजूला मला घरात जाय रस्ता बी सोडा नाही ते.
कोण लागलंय सोडायला आणि तुम्हाला कोण लागलंय बोलायला? व तुम्ही मनाचं मालक आहे, आजाद आहे तुम्ही. तुम्हाला कोणाचं बिहा आहे तवा? तुम्ही फेका फेकी करचाल.
लय टेम टेम करू नको, नीट सांगतो.
हा म्हणूनच म्हणलं
दारात बसलेली बी उचलून तिकडे टाकीन मग.
स्वतःच्या पायावर नीट उभा राहीन आणि दुसऱ्याला कशाला टाकाय चाललाय?
नाही मला उभा राह येऊ दे.
हा नाही मला उभा राहाय येऊ दे.
हा पण तुमची कळच मारणार आहे आज.
स्वतःला येत आहे का? स्वतःला येत आहे का उभं राहायला? दुसऱ्याला लागलाय सांगायला.
रोजच भांडण नाही, एक दिवस काय सोडत नाही.
होय गे, आईची बाजू धरूनच बोल की काटे तू.
मग कोणा धरून बोलू? तुमची धरून बोलू?
हा तुमची धरून बोलवा चुकी तुला दिसत नाही का? तुझी आई काय करती, कशी बोलती? हा नवरा म्हणजे तिला पाक ती दारातला किरसुनीसारखा छाटछूट वाटायला लागला.
साठ सूट कोणाला वाटते?
मग बोलती कशी तुझी आई? तुला समजून सांगायचं कळत नाही का?
आवा समजून सांगायला तुम्ही हाय का नीट?
हा
आव हाय का नीट तुम्ही?
हाय का नीट म्हणजे? हा
तुम्ही दहा रुपयाची बंद करा आणि मग बोला.
माझ्या मनाचं काम ही नीट राहिल्यावर मला प्यायची गरज आहे का? ही टेन्शन देते म्हणून प्यावं लागतंय.
हा
हा तो पिलो बघू आपण राहील राहतो दहा रुपये पुन्हा काय बोलतो.
हा काय राहते दारू प्यायला?
ती माणूस तर
इजरीत लागले तुम्ही राहतो मला घ्या आता दहा रुपये.
मग राहू दे की नीट ये ना. नाही मी पण पियत.
काय नीट राहायचंय?
हा
काय करायचंय आता?
तिथं मका पाण्याला आली, गुरांना वैरण नाही, उठलंही पळतीय. औ
तुम्ही कुठे गेलता?
कळाय पाहिजे की
तुमचं आहे की सगळं? कोण म्हणलं होतं?
माझा आहे मग माझी गुरु माझी मी बघतो की.
आ नाव कोण म्हणलं होतं माझं हाय? कोण म्हणलं होतं? मी म्हणली होती व्हय.
अरे सगळं घर माझं, रान माझं म्हणल्यावर माझी मी बघतो की.
आ मग बघा की तुम्ही, मग बघा की.
तुम्ही का माझ्या दारात धरणं धरलं इथं? आ
म्हणजे
बसलो धरणं नाही धरलं
पण का माझ्या दारात बसायची तुमची गरज आहे?
हम्म
नाही उठत.
आ लय आडवं बोल नको.
हा आज पण मी नाही बोलत.
हा मम्मी सारखं मग दाखवीन का कसा असतो ते.
हा
गप अंकर बोलू नको.
हं.
गप, काय उपयोग नाही बोलून द्या माणसाला. काय खरंच तुम्हाला काय उपयोग नाही बोलून शुना.
हम्म. ए बास करतो.
हा होय होय बासच केलं वट, बास केलं म्हणून तर माझ्या अंगलट आलं एवढं.
अंगलोट आलं,
काय बास केलं म्हणून तर अंगलट येतंय.
चांगलं गुण असतं तर कशाला अंगलोट येत होत? तुझ्यामुळं माझं वाटोळ झालं पाक.
हा आमच्या आयुष्याचं वाटोळ केलं
बेकला लागलो बेकला,
कश
नवा.
कळ नाही का?
कशाला बेकार लागला? कशाला बेकार लागला?
हा पाक वाटोळ करून ठेवलं या आईनं.
कश कश काय वाटलं केलं?
काय ठेवलंय?
काय काय केलंय? काय वाटोळ?
हा सांगा काय केलं?
काय केलंय वाटोळ?
माझ्या नावावर दारूवाल्याचा लेबल चिटकवलं.
सगळं गाव बोबलाय लागलं, गावात तोंड दाखवाय जागा उरली नाही म्हणून धरलं दारू प्यायची बारी आली. कळतंय का बायला? बायला बाग माझं वाटलं करून ठेवलं, अजून ताट घेऊन वर बोलते काय मला? आ? या परत बोलू देणार नाही. हा, आता बाद झालं. आय म्हणत होतो, पण आता इथनं पुढं नाही, वरच माझ नाही, एकलाच.
रड ना का आता?
हा
बसा गप.
तेवढं येतंय बायावनी संग करायला.
हम्म. ए बाय कोणाला म्हणते?
हा, बायावनी संग केली पोर येते ती जवळ. हा, बायावनी म्हणलंय, बाय म्हणलं नाही, बायावनी संग म्हणलंय.
हा बाय सोंग, तुझ्या तुझ्या तापामुळे तर ही माझी अवस्था झाली, एवढं टेन्शन दिलंय.
हा, माझे
हा
बसा तिथे.
उभं राहा येतंय का?
नाही येऊ दे, पण तुला घरात नाही येणार.
हा, मला काय आता स्वतःच्या पायावर उभं राहीन आणि कुणाला घरात घेणार नाही.
हा
आ काढ रे ओंकाऱ्या, ओंकारा काढून टाक ढकलून बाहेर.
तुला घरात नाही येऊ देणार, स्वयंपाक करून नाही देणार म्हणजे नाही देणार. हा
काढ तिकडे, उन्हात पडू दे,
नको.
उन्हात पडू दे का काय सावलीला पडू दे,
पडू दे उन्हात तिकडे, जाऊ दे. आ दे जाऊ दे तिकडे बाहेर ढकलून शेना.
नको.
नाही तुझंच लेख सगळं ऐकते.
आ
दे बाबा ढकलून, तुझ्या आईने सांगितलंय तुला, दे. हा मस्ते करतीस काय? तुला वाटते काय मी पोरासनी खाया पिया घालते म्हणून पोरं माझ्यासारखी जायती?
खाय पियला, अव खाया पियाला घातल्यावर माया येते लेकरासनी, असं नसतं.
अरे त्यांना चांगलं चुंगलं समजत, कोण कसं राहत. हा
नाही जरी खाय पिया घातलं तर आई बापाची माया येतच असती लेकरासनी.
तू तसल्या भ्रमात राहू नको. हा
काय सारखं खादगीचं तीनदा काढत जाऊ नका. लेकरांना घातलेलं सुद्धा खायला सुधरा.
हे सांगतोय, लेकरासनी खाया घालत जाऊ ना, मग काय वाऱ्याकडे तोंड करायला सोडू काय लेकरासनी?
हा नवा खायला घातलेलं काढत जाऊ नका तीनदा.
कोण लेकराला काढत नाही, तो नाही घातलं पट्टे आणून घालतोय, मी खातोय तसा वडापाव पाव माझी लेकर मॅसन खाते ती.
हा कुंचा पट्या. तुमचं पोट झालंय मोठं म्हणून त्यांचं पण करा की मोठं.
हा हो दे,
हा
माझंच लेखायचं माझ्यासारखंच.
आयत.